राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये SANGLI जिल्ह्यातील सर्व वाहतूक शाखा आणि पोलीस ठाण्यांनी वाहनधारकांवर केलेल्या कारवाईंपैकी आठ हजार सहाशे त्रेपन्न केसेसमध्ये तब्बल चौपन्न लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये रोख दंड वसूल करण्यात आला आहे. वाहतूक शाखा SANGLI, मिरज, तासगाव, विटा, इस्लामपूर आणि जिल्ह्यातील पंचवीस पोलीस ठाण्यांकडून वाहनधारकांवर कारवाईसाठी विशेष मोहीम राबवली जाते. या मोहिमेत केलेल्या कारवाईत वाहनधारकांनी दंड न भरल्यास त्यांच्या विरोधात न्यायालयात खटला पाठवला जातो. लोक अदालतीमध्ये वाहतूक विभागाच्या केसेसचा दंड वसूल करण्यासाठी आवाहन केलं जातं. दिनांक बावीस मार्च रोजी जिल्ह्यात राष्ट्रीय लोक अदालत झाली. यामध्ये मोटार वाहन अधिनियमाअंतर्गत कारवाई केलेल्या आठ हजार सहाशे त्रेपन्न केसेसमध्ये तब्बल चौपन्न लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये दंड वसूल करण्यात आला. जिल्ह्यातील SANGLI, मिरज, तासगाव, विटा, इस्लामपूर वाहतूक शाखा आणि पंचवीस पोलीस ठाण्याकडून यंदाच्या वर्षात गेल्या अडीच महिन्यात विशेष मोहीम, नाकाबंदी, होळी आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर नियमांचा भंग करणाऱ्या वाहनचालकांवर कारवाईचा बडगा उभारण्यात आला. या कालावधीत एकूण नऊ हजार सातशे चौतीस वाहनचालकांवर केसेस करण्यात आल्या. त्यांना एकूण ब्याऐंशी लाख ब्याण्णव हजार चारशे रुपये दंड सुनावण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.